नमस्कार मित्रांनो, जय हिंद. MSF update या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. MSF batch क्रमांक 68 ट्रेनिंग सेंटरच्या संदर्भामध्ये उमेदवारांना मॅसेज आलेले आहेत. तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता की उमेदवारांना कशाप्रकारे मॅसेज आलेले आहेत. तर ज्या उमेदवारांना MSF training संदर्भामध्ये मॅसेज आलेले आहेत, त्या उमेदवारांना 45 दिवसांच्या प्रशिक्षणासाठी 11 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 8 वाजता आपापल्या दिलेल्या ट्रेनिंग सेंटरवरती हजर व्हायचं आहे. त्याचप्रमाणे सिक्युरिटी डिपॉझिट असेल, PT kits असेल, आणावयाचे कागदपत्र, चारित्र्य पडताळणी व वैद्यकीय तपासणी प्रमाणपत्र इत्यादी बाबत ज्या काही सूचना आहेत, त्या महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या वेबसाईटवरती देण्यात आलेल्या आहेत. ज्या उमेदवारांना MSF training संदर्भामध्ये मेसेज आलेले आहेत, त्या उमेदवारांना 45 दिवसांचं मूलभूत प्रशिक्षण हे देण्यात येणार आहे. 11 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 8 वाजता दिलेल्या प्रशिक्षण केंद्रावर हजर राहायचं आहे. उमेदवार प्रशिक्षण केंद्राच्या ठिकाणी ज्या क्रमाने हजर होतील, त्याप्रमाणे त्यांना कागदपत्र पडताळणी करून प्रशिक्षणासाठी हजर करून घेतले जाईल. प्रशिक्षण केंद्राची उमेदवार संख्या पूर्ण झाल्यास उशिरा येणाऱ्या उर्वरित उमेदवारांना पुढील प्रशिक्षण सत्रास संधी देण्यात येईल. त्यामुळे ज्या उमेदवारांना मेसेज आलेले आहेत, त्यांनी वेळेवरती 11 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 8 वाजता आपल्याला दिलेल्या ट्रेनिंग सेंटरवरती हजर व्हायचं आहे. या अगोदर एक परिपत्रक समोर आलं होतं. त्यामध्ये असं सांगण्यात आलं होतं की 12 ऑगस्ट 2025पासून उमेदवारांची ट्रेनिंग ही सुरू होणार आहे. परंतु आता मिळालेल्या नवीन माहितीनुसार 11 ऑगस्ट 2025 रोजीपासून उमेदवारांची ट्रेनिंग ही सुरू होणार आहे. तर ही एक MSFबद्दल महत्त्वाची माहिती तुम्हाला द्यायची होती. सर्व ट्रेनिंग सेंटरच्या लिस्ट या आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे. तुम्ही तिथून MSF training संदर्भामध्ये जी काही महत्त्वाची माहिती आहे ती पाहू शकता. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या वेबसाईटची लिंक देखील व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. वेबसाईटवरती देखील ट्रेनिंग संदर्भामध्ये सर्व अपडेट ही दिलेली आहे. तुम्ही तिथून देखील ती अपडेट पाहू शकता. अशाच माहितीसाठी MSF update या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.